कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मध्ये Dhananjay Munde हे आरोपी म्हणून पुढे येतील असं सांगितलं जातंय. काय माहिती आपल्याकडे?
माझ्याकडे काय माहिती नाही तशी.
Dhananjay मुंडेंचा राजीनामा सभागृहात सांगणं मुख्यमंत्र्यांनी अपेक्षित होतं, मात्र ते सांगितलं नाही. कुठेतरी म्हणजे अवमान होतो सभागृहाचा किंवा अंगभंग.
कधी आजपर्यंतची प्रथा अशी आहे की राजीनामा मिळालेला आहे आणि आम्ही तो स्वीकारलेला आहे, याचा अर्थ त्यांचा राजीनामा झालेला आहे. ती माहिती 5 दिवस झाले सभागृहाला अजून माननीय विरोधी मुख्यमंत्र्यांनी देणं अपेक्षित आहे, ते दिलेलं नाही. हे त्यांच्या मंत्रिमंडळात कोण आहे आणि कोण नाही आहे हे स्पष्टीकरण त्यांचा राजीनामा झाल्या झाल्या देणं आवश्यक होतं. ज्या अर्थी त्यांनी जाहीर केलेलं नाही अजून आणि सभागृहाला अवगत केलेलं नाही, त्या अर्थी आम्ही असं समजतोय की त्यांचा राजीनामा अजून झालेला नाही.
म्हणजे चर्चा टाळण्यासाठी.